रामकृष्ण हरिमाऊली. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. खरं तर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आता नातेपुते या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि नातेपुतेमध्ये आज पालखीचा विसावा असणार आहे आणि आजचा एक दिवस पालखी ही नातेपुते या गावामध्ये मुक्कामी असणार आहे. वारीच्या वाटेवरती प्रत्येक टप्प्यावरती सर्व वारकरी थकून बावून ज्यावेळेस विसाव्यासाठी थांबतात त्यावेळेस त्यांच्यासाठी, त्यांच्या पाहुणचारासाठी प्रत्येक गावातील दार हे उघडं असतं आणि असंच दार नातेपुते या गावातील मोठे कुटुंबियांनी देखील गेल्या 10 वर्षांपासून उघडं ठेवलेलं आहे. आणि याच मोठे कुटुंबियांच्या घरी आता हे सगळे वारकरी जे आहेत ते या ठिकाणी विसाव्यासाठी थांबलेले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून वारकऱ्यांसाठी खरं तर मोठे कुटुंबीय हे नेहमीच त्यांच्या या ज्यावेळेस नातेपुते या गावामध्ये मुक्कामी असते त्यावेळेस त्यांच्या सगळ्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था हे सर्व मोठे कुटुंबीय करत असतं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या सगळ्या मागचं नेमकं काय कारण आहे. डॉक्टर, काय सांगाल? तुम्ही एक डॉक्टर देखील आहात आणि वारकरी संप्रदाय देखील जोपासता, काय भावना आहे?
मी स्वतः 38 वर्षापासून इथं लॅबची प्रॅक्टिस करतो. तर या 10 वर्षामध्ये माझ्याकडं पालखीसाठी बुलढाणावरून येणारे वारकरी आहेत, लातूरवरून येणारे वारकरी आहेत, बार्शीवरून येणारे वारकरी आहेत. तर आम्हाला एक दिवस त्यांची सेवा करण्याची संधी मिळते. आम्ही वैज्ञानिक याच्याबरोबरच सांप्रदायिक सेवा पण करतो.
बरं, ताई तुम्ही काय सांगाल? खरं तर या सगळ्या महिला मंडळ ज्या आहेत त्या दुपारपासूनच तुमच्यासोबत यांचा जो काही स्वयंपाक असतो तो तुमच्या घरी त्या सगळ्या मिळून करतात, तुम्हाला देखील मदत करतात, तुम्ही देखील त्यांना मदत करता. एकूणच काय भाव असतो या सगळ्यामध्ये?
म्हणजे हीच माझी वारी घडते असं मला म्हणायचं की त्यांच्या रूपाने पांडुरंग आपल्या घरी येतात आणि आपण केलेली सेवा त्यांच्याबरोबर जाते, मग आपली पण वारी घडते असं.
बर, तुम्ही कधी वारी केलात?
नाही,
बर,
वारी नाही केली, पण इच्छा आहे.
इच्छा आहे.
इच्छा आहे. बर, नक्कीच. काय सांगाल, गेल्या अनेक वर्षांपासून हे वारकरी ज्यावेळेस येतात त्यावेळेस हे वारकरी ज्यावेळेस विसावा घेऊन दुसऱ्या दिवशीसाठी पुढे निघतात त्यावेळेस तुमच्या मनात नेमकं काय असतं?
वारकरी इथून ज्यावेळी पुढच्या याच्यासाठी निघतात त्यावेळी आम्हाला 2-3 दिवस तरी किमान करमत नाही, उदास एकदम वाटतं असं की आमच्यातून देव गेल्यासारखं वाटतं.
अरे बर बर, त्यांची येण्याची हुरहुर देखील असते की मग कशा पद्धतीने तुम्ही तयारी करता?
<laughs> हा, हो, आम्ही खूप म्हणजे पालखीचं प्रस्थान ज्यावेळी होतं तेव्हापासून आम्ही त्यांची वाट बघत असतो, कधी नातेपुतेत एकदा पालखी येते या आणि आम्ही कधी त्यांची सेवा करण्याची संधी मिळते या, याची खूप आतुरतेनं वाट बघत असतो.
तुम्ही देखील डॉक्टर आहात, या डॉक्टरांच्या कन्या आहेत. काय सांगाल, तुमच्या घरात हे सगळे वारकरी मंडळी येतात, भजन कीर्तन होतं, कसं असतं वातावरण?
मी स्वतः एक MD doctor आहे. तर या सगळ्यामध्ये वैज्ञानिक सोबत एक सांप्रदायिक सेवा घडते, हेच खूप मोठं भाग्य आहे. आणि आम्हाला हे पंढरपूर नातेपुते मार्गावर असल्यामुळे खूप मोठी सेवा घडण्याचं हे मिळतं.
नक्कीच ग्रामस्थ म्हणून सगळेच या वारकऱ्यांच्या सेवेसाठी सगळेच ग्रामस्थ आनंदी आहेत.
त्यामुळे
प्रत्येकाच्या घरी आता हे सगळे वारकरी पोहोचले आहेत. आपल्याला वारकरी आहेत. दादा कुठून आलात बाबा?
आम्ही बुलढाण्याहून म्हणजे भंडारीहून आलेलो आहेत, बुलढाणा जिल्हा, सिंदखेड राजा तालुका.
बर. कितवी वारी आहे तुमची?
आमची ही 35वी वारी आहे.
बर. किती जण असता तुम्ही सगळेजण?
आम्ही 25-30 जण राहतो. तर पहिले 20 वर्षे आम्ही म्हणजे थोडे कमी लोक होतो, पण आता 15 वर्षापासून आम्ही 15-20 जण येतो वारीला.
बर. बर.
तर आम्हाला एक मनाची आवडी आणि पंढरपूर आणेल गोडी अशी आमची एक भावना की आळंदी ते पंढरी आम्ही जी वारी करतो, तर हे जशी का लेकी बाळीला दिवाळीची आशा लागते तशी आम्हाला आषाढी आणि कार्तिकी पंढरीची वारी हीच आमची भावना आहे पांडुरंगाकडं की आम्हाला आहेपर्यंत पंढरीची वारी तुझ्या चरणाजवळ घडव, हीच आमची मागणी आहे.
मग आता तुम्ही साधारणतः 122-23 किलोमीटर चालत इथपर्यंत आलेलात, पाय थकले नाहीत का?
नाही, खांदी बारा पोटी भोकं काय खेळाय सुख, जर मनाची आवड आहे तर त्याचं काही वाटत नाही, कारण पांडुरंगाची फक्त चरण मस्तकाला लागाव हीच आमची भावना. कीर्तनाचा गजर होत,
होत
कीर्तनाचा गजर होत,
कीर्तनाचा गजर होत.
तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा,
तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा.
कैसी समचरणाची शोभा,
तैसी समचरणाची शोभा,
कैसी समाचरणाची शोभा,
तैसी समचरणाची शोभा.
तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा.
ते आसे देव उभा, ते ते आसे देव उभा, ते ते आसे देव उभा.
रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात,
रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात.
प्रेमे हरिदास नाचत,
प्रेम हरिदास नाचत,
प्रेमे हरिदास नाचत,
ओ प्रेम हरिदास नाचत.
तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा.
ते आसे देव उभा, ते ते आसे देव उभा, ते ते आसे देव उभा.
सखा विरळा ज्ञानेश्वर, सखा विरळा ज्ञानेश्वर,
सखा विरळा ज्ञानेश्वर, सखा विरळा ज्ञानेश्वर.
नामयाचा जो जिव्हार, नामयाचा जो जिव्हार, तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा.
आसे देव उभा, तेथे आसे देव उभा, तेथे आसे देव उभा.
वा वा वा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.